Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरमध्ये सर्वात मोठ्या उद्यानाचा लोकार्पण शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलाय. बेलवली परिसरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये हे भव्य उद्यान साकारण्यात आलंय. शिवसेनेचे गटनेते श्रीधर पाटील, वामन म्हात्रे यांच्यासह उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा पार पडलाय. बदलापूरच्या बेलवली परिसरातील राखीव जागेत काही वर्षांपूर्वी अनधिकृत चाळी बांधण्यात आल्या होत्या. या चाळींमध्ये बाहेरील नागरिक येऊन वास्तव्य करत होते. मात्र भविष्यात चाळी वाढतील आणि बदलापुरात गुन्हेगारी देखील वाढेल, या अनुषंगाने माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी पुढाकार घेत चाळी हटवण्यासाठी पाठपुरावा सुरू केलाय आणि अखेर या चाळी हटवताना त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाले. मात्र नागरिकांच्या आणि समाजाच्या भल्यासाठी झटताना मात्र यांनी गुन्हे अंगावर घेत चाळी हटवण्यात यश मिळवलं आणि त्यानंतर या 4.5 एकर जागेवर भव्य असं उद्यान उभारण्यात आलंय. याच उद्यानाचा लोकार्पण सोहळा काल पार पडला. यावेळी परिसरातील नागरिकांनी देखील शहर प्रमुख वामन म्हात्रे, तुकाराम म्हात्रे यांचे आभार मानलेत. भव्य लॉन, जॉगिंग ट्रॅक, खेळणी, गझिबो यासारख्या अनेक गोष्टी या उद्यानामध्ये उभारण्यात आल्यात. बेलवली परिसरातील नागरिकांना हे उद्यान विरंगुळ्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. या उद्यानाच्या लोकार्पण सोहळ्यावेळी मान्यवरांचा पण सन्मान करण्यात आला. उद्यान बांधण्यासाठी अथक परिश्रम घेतलेल्या उदय कालशेट्टी, अज्जू पवार यांच्या हस्ते शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा सन्मान करण्यात आला. वामन म्हात्रे यांनी देखील या दोघांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. बेलवली परिसरातील या भव्य उद्यानामुळे शहराच्या आणि परिसराच्या सौंदर्यात भर पडली आहे.
आपण स्वप्ननगरीचा पुढचा भाग बघितला. या ठिकाणी कमीत कमी 25 चाली या एका मुंबईच्या अनधिकृत माणसाने केलेल्या होत्या. मग त्यावेळेसचे उपविभागीय अधिकारी मुंडारे साहेब यांच्या मी लक्षात आणून दिलं आणि त्या चाली आम्ही त्यावेळेस तोडून टाकल्या आणि लगेचच आम्ही या ठिकाणी पहिल्या फेजमध्ये ही रिझर्वेशन जागा होती गार्डनसाठी, त्यासाठी कमीत कमी 24 एकर जागा, या 24 एकर जागेचा फर्स्ट पार्ट आपण 5 एकरमध्ये हे गार्डन बनवण्याची सुरुवात केलेली आहे आणि कमीत कमी त्याला असा 4.5 कोटी रुपयाचा निधी माननीय जिल्ह्याचे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून दिलेला आहे आणि त्या पैशातनं हे उद्यान आम्ही तयार केलेलं आहे. मला वाटतं हे बदलापूर नगरपालिका हद्दीतील एकमेव उद्यान असेल तर हे असं सुसज्ज उद्यान आहे. फक्त आता याची देखभाल करणं ही मोठी नगरपालिकेची आणि आमच्या सर्वांची कसरत आहे, कारण एवढं मोठं उद्यान विकसित केलेलं आहे आणि त्याचं मेंटेनन्स झाला नाही तर मग त्याचं बदलावरचे जे उद्यानं जी बनवून कोपऱ्यात पडलेली आहेत, तसं या उद्यानाचं आम्ही होऊ देणार नाही. नक्कीच इथले जे रहिवासी आहेत, नागरिक आहेत आणि बदलापूरच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांच्या सहलीसुद्धा या गार्डनमध्ये येऊ शकतात. याच्याचवरती आपण बाळासाहेब ठाकरे स्मारकसुद्धा आपण 24 एकरमध्ये काम चालू आहे आणि ते सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये या 6 महिन्याच्या आत ते सुद्धा आता त्याला 10 कोटी रुपयाचा निधी माननीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. तो वर्क ऑर्डर झाल्या झाल्या त्याचंसुद्धा काम पूर्ण होईल आणि ही दोन्ही गार्डन इथल्या सर्व बदलापूरला एक आदर्श गार्डन, म्हणजे काही लोक बोलतात की आमचा विभाग बघून बघा, पण मी त्यांना सांगेन की हे आता तुम्ही उद्यान येऊन बघा आणि नंतर सांगा आमचा बेलवली वडवली परिसर कसा आहे. तसंच आम्ही विद्यापीठ या ठिकाणी आता 3 कोटी रुपयाचा निधी स्वर्गीय रघुनाथजी पाटील साहेब उद्यान यांच्या नावाने त्या ठिकाणी एक उद्यान तयार करणार, ते सुद्धा एक पुढच्या आठवड्यात त्याचं भूमिपूजन होऊन ते सुद्धा मोठ्या जोमाने त्या ठिकाणी करणार आहे. कारण की सर्वे नंबर 102 ही सरकारी जागा होती आणि त्या ठिकाणी काही प्रायव्हेट जागा होत्या. या जागेवर कुठच्या प्रकारचं अनधिकृत बांध होऊ नये हा आमचा पहिल्यांदा हे होतं आणि ती पूर्णच्या पूर्ण आम्ही गार्डनिंग या ठिकाणी करणार आहोत. माझ्या तर असेल का की PPPवर या ठिकाणी आम्ही प्रस्ताव करून चांगलं वॉटर पार्क, इमॅजिनासारखं वॉटर पार्कसुद्धा या ठिकाणी आमचा करण्याचा मानस आहे आणि लवकरात लवकर आमची शिवसेनेचे एक हाती सत्ता आल्यावर या नगरपालिकेवर ते सुद्धा याच गार्डनच्या बाजूला तुम्हाला केलेलं दिसेल.
शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या संकल्पनेतून आणि स्थानिक नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रयत्नाने या उद्यानाचं आज या ठिकाणी वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लोकार्पण होत आहे. 5 एकरपेक्षा जास्त अशा विस्तीर्ण अशा जागेत हे उद्यान विकसित केलेले आहे. किंबहुना मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, काही वर्षापूर्वी या ठिकाणी भूमाफिया मंडळींकडून एक चाळींची, अनधिकृत चाळींची निर्मिती करण्याचा इथे योजना आखलेली होती. या चाळींचं बांधकामसुद्धा या ठिकाणी होऊ घातलेलं होतं. ते बांधकाम तोडून ही जागेचं ॲक्विजिशन करून या ठिकाणी अशा प्रकारचं सुसज्ज असं उद्यान उभं करण्याचं त्यावेळेला व्हिजन वामनदादा म्हात्रे यांनी केलं होतं आणि त्याची आज या ठिकाणी अंमलबजावणी झालेली आहे.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.